पूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्व ठिकाणी पूरजन्य अशी परिस्थिती जवळजवळ 6 जिल्ह्यांमध्ये आहे. सर्व ठिकाणी आदरणीय देवेंद्रजीच्या सरकारच्या नेतृत्वामध्ये महायुतीचं सरकार हे सर्व भागांमध्ये तिथल्या असणाऱ्या अधिकारी वर्गांना त्या ठिकाणी काय नुकसान भरपाई झालेली आहे याची पाहणी करून तिथल्या असणाऱ्या पूरग्रस्त नागरिकांना आवश्यक असणारी सर्व मदत करण्याचं ठरवलेलं आहे. त्यामुळे सरकार मायबाप म्हणून पूर्ण तिथल्या असणाऱ्या नागरिकांच्या, शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं आहे. 10 दिवसाच्या आत झालेल्या नुकसान भरपाईचे पैसेसुद्धा हे त्यांच्या अकाउंटवरती जातील असं आश्वासनही सरकारच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. सर्व भारतीय जनता पार्टीच्या खासदार आणि आमदारांनी एक महिन्याचं पूर्णच्या पूर्ण वेतन जे आहे ते वेतन हे या ज्या आपदाग्रस्त आहेत त्यांना देण्याचं ठरवलेलं आहे. त्यामुळे सरकार 100% या सगळ्या ज्यांना या पुराच्या पाण्याचा आणि तिथे झालेलं नुकसान झालेलं आहे त्या सगळ्यांच्या पाठीशी सरकार हे 100% त्यांच्या पाठीशी आहे.